नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पाहुणगावच्या युवकांनी केली बेरोजगारीवर मात. स्वयंरोजगारातून दररोज कमवितात सातशे ते पंधराशे रुपये. तीन जिल्ह्यात करतात व्यवसाय. गत काही वर्षांपासून रोजगार निर्मिती होत नसल्याने बहुतांश युवकांमध्ये नैराश्याची भावना निर्माण होऊन युवक नैराश्यातून व्यसनाधीन मार्गाकडे वळतात, तर बहुधा आत्मघातासारखे टोकाचे पाऊल उचलतात. मात्र रोजगार नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा स्वयंरोजगारातून रोजगार निर्मितीचे जिवंत उदाहरण लाखांदूर तालुक्यातील पाहुणगाव येथील युवकांनी प्रस्थापित केले आहे. येथील युवकांनी स्वयंरोजगाराने बेरोजगारीवर मात करीत समाजापुढे आदर्श वस्तुपाठ निर्माण केला असून सध्या येथील अठ्ठावीस युवक दररोज सातशे ते पंधराशे रुपये कमवित आहेत. लाखांदूर तालुक्यातील युवकांसाठी रोजगार निर्मितीचे कुठलेही स्रोत सद्यस्थितीत सुरू नसल्याने येथील युवक वर्ग रोजगार संबंधी समस्येशी झुंजताना दिसतात. मात्र दुर्दम्य इच्छाशक्ती, प्रबळ जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर या तालुक्यातील पाहुणगाव येथील युवकांनी रोजगार निर्मितीसाठी स्वतःच पर्याय शोधून काढला. उन्हाळा म्हटलं की पाणी पिण्याची इच्छा वारंवार होते. त्यातल्या त्यात प्रवासात उसाचा रस दिसला की राहवत नाही. गुणकारी, थंड, चवदार आणि तहान सुद्धा भागविणाऱ्या उसाचा रस काढून आणि तो विकून त्यातून रोजगार निर्मितीचा पर्याय पाहुणगाव येथील युवकांनी इतर युवकांसमोर निर्माण केला आहे. येथील युवकांनी रसवंतीचे दुकान थाटून स्वतःच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न देखील सोडविला आहे. याकरिता येथील युवक भंडारा जिल्ह्यासह लगतच्या गडचिरोली आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांमधील गावात दररोज जाऊन व्यवसाय करतात. लाखांदूर तालुक्यात लाखांदूर पवनी मार्गावर सुमारे सतराशे लोकसंख्येचे पाहुणगाव हे गाव आहे. या गावातील युवक सुद्धा बेरोजगारीच्या समस्येने ग्रासले होते. अशातच गत सात वर्षापूर्वी येथीलच गोलू वामन कोरे नामक युवकाने स्वतःच्या रसवंतीचा व्यवसाय सुरू केला. गावोगावी फिरून तो हा व्यवसाय करायचा. या व्यवसायाच्या माध्यमातून गोलू चांगली कमाई करू लागला. त्याच्या उद्यमशीलतेतून प्रेरणा घेऊन येथीलच संदीप कोरे यांच्या सहकार्याने नैराश्याकडे वळलेले येथील अनेक युवक या व्यवसायाकडे वळले. हळूहळू गत चार वर्षात येथे तब्बल अठ्ठावीस व्यावसायिक निर्माण होऊन आज हे युवक या व्यवसायातून दररोज सातशे ते पंधराशे रुपये कमवितात.
पावगाव येथील एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल अठ्ठावीस व्यावसायिकांनी लगतच्या तीन जिल्ह्यातील पंधरा गावात आपले रसवंतीचे व्यवसाय थाटले आहे. यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथे चार, भंडारा जिल्ह्यातील Lakhandur येथे तीन, पावगाव येथे एक, आसगाव येथे दोन, पवनी येथे दोन, कोंडा येथे एक, सिंदपुरी एक, विरली बुजुर्ग एक, नेरला दोन, धामणी येथे एक, आसोला येथे एक व फिरणारा एक, तर गडचिरोली जिल्ह्यातील आमगाव येथे एक, वडसा येथे पाच, शिरबुडी येथे एक व उदापूर येथे एक दुकान अद्ययावत सुरू आहे.